नको काढू बाबा मला घरातून तुझ्या रे, नको काढू बाबा मला घरातून तुझ्या रे. आली जन्माला मी पाहुनी म्हणूनी, आली जन्माला मी पाहुनी म्हणूनी, नको काढू बाबा मला घरातून तुझ्या रे, नको काढू बाबा मला घरातून तुझ्या रे. खेळण्याची दिस तरी लावला टिळा रे, खेळण्याची दिस तरी लावला टिळा रे. कामी जड झाले बाबा घरात तुझ्या रे. विचार तू कर बाबा माझ्या जीवनाचा रे, विचार तू कर बाबा माझ्या जीवनाचा रे. बांधून रे बाबा मला नात्यांच्या धाग्यात, बांधून रे बाबा मला नात्यांच्या धाग्यात. थोडी तरी येऊ दे मला नात्यांची समज, थोडी थोडी तरी येऊ दे मला नात्यांची समज. कधीतरी जाईलच मी हे घर हे सोडून, कधीतरी जाईलच बा मी घर हे सोडून. कसा करू संसार बा मी सांग या वयात, कसा करू संसार बा मी सांग या वयात. नाही पाहिले मी जग तुमच्या शिवाय, तरी डोळे लावणी बाबा काढितो घरातून, तरी डोळे लावणी बाबा काढितो घरातून. नको काढू बाबा मला घरातून तुझ्या रे, नको काढू बाबा मला घरातून तुझ्या रे. आली जन्माला मी पाहुनी म्हणूनी, आली जन्माला मी पाहुनी म्हणूनी, नको काढू बाबा मला घरातून तुझ्या रे.